जिंतूर तालुक्यातील बोरी येथील डॉक्टर एल व्ही जाधव त्यांच्या स्कूटीने शेतात जात असताना पाठीमागून येणाऱ्या महामंडळाच्या एस टी बसने धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची घटना परभणी रोडवरील कोक शिवारात दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. बोरी व परिसरात या घटनेमुळे शोककळा पसरली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील डॉक्टर एल व्ही जाधव हे गेल्या अनेक वर्षापासून वैद्यकीय सेवेचे कार्य करतात. परभणी रोडवरील कोक शिवारात त्यांचे शेत आहे. नेहमीप्रमाणे ते दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी त्यांच्या स्कूटीने जिंतूर परभणी मार्गाने जात होते. परभणी रोडवरील कोक शिवारात उजव्या बाजूकडील असलेल्या शेताकडे दुचाकी वळवत असताना पाठीमागून येणाऱ्या S T bus M H वीस बी एल तेवीस चौदाची त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक बसली. या अपघातात डॉक्टर जाधव यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाली. घटना घडताच त्यांचे सालगडी व नागरिकांनी त्यांना परभणी येथे उपचाराकरता हलवले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. बोरीच्या पोलीस ठाण्यात डॉक्टर गजानन काळे, राहणार झरी, तालुका परभणी यांच्या फिर्यादीवरून घटनेची नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर काळे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये मेहुणे रवी लक्ष्मण जाधव यांनी सकाळी फोन करून वडिलांचा अपघात झाला आहे, तुम्ही घटनास्थळी जा व त्यांना परभणीच्या रुग्णालयात घेऊन जा असे सांगितल्याचे, तसेच जिंतूरहून परभणीकडे जाणाऱ्या एस टी बसने पाठीमागून धडक दिली असल्याचे नमूद केले आहे. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. या घटनेमुळे बोरी व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.